श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. एका नवीन टॉपिकवर आपण बोलूया, स्वतःसाठी काहीतरी. स्वतःसाठी जगायला शिका, कारण तुम्ही तुमच्या आयुष्याचे हिरो आहात. तुम्ही कधी आरशात पाहिलंय आणि स्वतःला विचारलंय, मी कोण आहे? मी फक्त नावापुरती ओळख आहे का? की मी एक बायको, सून, आई या सगळ्यांच्या मागे हरवलेली एक व्यक्ती आहे? ही गोष्ट आहे नीलमची. नीलम, वय बेचाळीस. बाहेरून बघितलं तर आदर्श गृहिणी, प्रेमळ सून, कष्टकरी आई आणि एक लहानसं बुटीक चालवणारी व्यावसायिक. पण आतून ती थकलेली होती, गहिवरलेली होती, स्वतःसाठी हरवलेली होती. सकाळी पाच वाजता उठायचं, घरातल्या प्रत्येकाची काळजी, सासूबाईंचं गरम पाणी, नवऱ्याचा डबा, मुलांची तयारी, मुलांच्या ड्रेसला इस्त्री, मुलांना तयार करून शाळेत पाठवणे आणि लगेच दिवसभर तिचं ब्युटिक सांभाळायचं. तिचं ब्युटिक म्हणजे एक स्वप्न होतं आणि दिवसभर त्याच्या मागे खूप व्यस्त राहायची. तिला स्वतःसाठी कधीच वेळ नसायचा. एकदा आईने फोन करून विचारलं, नीलम, स्वतःसाठी काही केलंस का अलीकडे? नीलम फक्त हसून म्हणाली, स्वतःसाठी वेळ असतो का ग आपल्याकडे आई? एवढे बोलून तिच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. एक दिवस, दोन दिवस नाही तर तब्बल वीस वर्ष. पण या वीस वर्षात नीलमने स्वतःसाठी एक दिवस घेतला होता का? एका दिवसातली एक तास तरी स्वतःसाठी जपून ठेवला होता का? उत्तर होतं नाही, नाही. एका दिवशी नीलमची कॉलेजमधील मैत्रीण आशा तिच्या ब्युटिकमध्ये आली. ती म्हणाली, नीलम, तू किती बदललीस. तुला आठवतं का तू म्हणायचीस मी फॅशन डिझायनर होणार? नीलम फक्त हसली, पण त्या हास्याआड फार काही लपलेलं होतं. स्वप्न जी तिने दुसऱ्यांसाठी गमावली होती. त्या रात्री ती आरशात बघत राहिली आणि पहिल्यांदाच स्वतःला विचारलं, मी कुठे हरवले? पण आयुष्य तिला थांबवायला अजून एक कारण देणार होतं. एक दिवस ती अचानक बेशुद्ध झाली. हॉस्पिटल, टेस्ट, थकवा, फिजिकल आणि मेंटल. डॉक्टर म्हणाले, तुमचं शरीर आता तुम्हाला थांबायला सांगत आहे.
त्या हॉस्पिटलमधल्या शांत चार भिंती नीलमसाठी आरसे झाले. तिथे तिला उमगलं की तिच्या आयुष्यात सगळ्यांचा विचार आहे, पण नीलमच हरवलीये. आणि तिथून सुरू झाला तो म्हणजे बदल. ती परत आली आणि तिने पहिल्यांदा स्वतःसाठी वेळ काढायला सुरुवात केली. प्रत्येक दिवसात तीस मिनिटं स्वतःसाठी. पुस्तकं, म्युझिक, चहा आणि स्वतःचे विचार. तिने तिच्या ब्युटीकमध्ये एक नवीन सेक्शन सुरू केलं. नाव होतं मी. ती फॅशन डिझाईन शिकली, ऑनलाईन कोर्सेस केले आणि हो, ती स्वतःचा ब्रँड घेऊन फॅशन शो मध्ये पोहोचली. त्या स्टेजवर उभी असताना तिने फक्त एक वाक्य म्हटलं, swatasathi jagayla shika, कारण तुम्हीच तुमच्या आयुष्याचे हिरो आहात. ही गोष्ट नीलमची आहे, पण तुम्हा आमच्यात अशा अनेक नीलमा आहेत ज्यांनी स्वतःला फक्त नात्यांमध्ये ओळखलं आहे. पण आता वेळ आहे स्वतःसाठी जगण्याची, स्वतःला ओळखण्याची. कारण स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थ नव्हे, ते म्हणजे खरंखुरं जीवन आहे.